नमस्कार मित्रांनो, माझ्या Gajar Dnyanacha या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. ज्या ज्या अभियोग्यता धारकांचे त्यांच्या गुणाक्रमानुसार सिलेक्शन झालं आहे त्या सर्वांचे प्रथमतः मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन. आता पवित्र पोर्टलला आपली निवड तर झाली आहे, आपल्या भरतीचा एक टप्पा पूर्ण झाला. आता यानंतर महत्त्वाचा आणि दुसरा टप्पा म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा टप्पा. कारण या टप्प्यामध्ये जर आपल्याकडे एखादे डॉक्युमेंट नसले तर आपणाला मोठा फटका बसू शकतो आणि आपण या भरती प्रक्रियेतून बाद होऊ शकतो. त्यामुळं शिक्षक भरतीसाठी लागणाऱ्या डॉक्युमेंट्सची माहिती आज आपण पाहणार आहोत. व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे ते आपण आता पाहूया. दिनांक एक नऊ दोन हजार तेवीसचे पवित्र पोर्टलवरील स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठीच्या सूचना असणारे पत्र व दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीसचे माननीय आयुक्त यांच्या पत्रानुसार आपणाला पुढील डॉक्युमेंट्स डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तयार ठेवावे लागणार आहेत. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आपणाकडे स्वप्रमाणपत्र, दहावी बारावीचे प्रमाणपत्र म्हणजेच बोर्ड सर्टिफिकेट, त्यानंतर बी ए एम ए यांचे प्रमाणपत्र आणि गुणपत्रिका, त्याचबरोबर टी ई टी पेपर एक किंवा टी ई टी पेपर दोन उत्तीर्ण प्रमाणपत्र किंवा दोन्ही उत्तीर्ण असतील तर दोन्हीचेही उत्तीर्ण प्रमाणपत्र, त्याचबरोबर जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र, नावात बदल असल्याबाबतचे प्रमाणपत्र, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, M S C I T प्रमाणपत्र, टेट दोन हजार बावीसचे गुणपत्रक किंवा आपल्याकडे गुणपत्रक नसेल तर त्या यादीतील आपलं नाव असणारं पेज, ही सर्व कागदपत्र आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तयार ठेवावी लागणार आहेत. आता सर्वप्रथम बघूया की स्वप्रमाणपत्र म्हणजे काय. तर जाहिराती येण्यापूर्वीच पवित्र पोर्टलवर आपण स्वप्रमाणपत्रमध्ये आपली माहिती भरून ते प्रमाणित केले आहे आणि त्याची प्रिंट घेतली आहे. जर कुणी अनावधानाने जर प्रिंट घेतली नसेल तर आपण आताही आपल्या पोर्टलला लॉग इन करून त्या स्वप्रमाणपत्राची प्रिंट घेऊ शकतो. या स्वप्रमाणपत्रामध्ये आपण भरलेली माहिती ग्राह्य धरून त्यायोगेच आपल्या प्रमाणपत्रांची तपासणी करण्यात येणार आहे. त्यामुळे हे स्वप्रमाणपत्र आपल्याजवळ असणे खूप गरजेचं आहे. या स्वप्रमाणपत्राची सुद्धा व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यामुळं स्वप्रमाणपत्र नसेल तर आपण ते स्वप्रमाणपत्र आपल्या लॉग इनवरून मिळवून ते आपणाकडे ठेवायचे आहे. दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या माननीय आयुक्त यांच्या पत्रामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की उमेदवारांची निवडीसाठी शिफारस करताना त्यांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीच्या आधारावरच करण्यात आलेली आहे. परिणामी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीची व आवश्यक पात्रतेसाठीच्या कागदपत्रांची काटेकोरपणे पडताळणी करणे आवश्यक आहे.
उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती व त्या अनुषंगाने अपलोड केलेली कागदपत्रे, प्रमाणपत्रे मूळ प्रमाणपत्राशी विसंगत आढळल्यास कोणत्याही परिस्थितीत उमेदवारास नियुक्तीसाठी पात्र ठरविता येणार नाही, याची कटाक्षाने नोंद घ्यावी. म्हणजेच आपण भरलेली स्वप्रमाणपत्रातील माहिती व आपल्याकडे असणारे डॉक्युमेंट्स यावरील माहिती मॅच झाली पाहिजे. जर ही माहिती मॅच झाली नाही तर आपणाला प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे या स्वप्रमाणपत्राची एक प्रत आपल्याकडे असणे फार गरजेचे आहे. स्वप्रमाणपत्रानंतर आपणाकडे आपल्या वयाचा पुरावासुद्धा असणे आवश्यक आहे. शिक्षक भरतीसाठी जाहिराती या सोळा दहा दोन हजार तेवीसपासून प्रकाशित झाल्या आहे. त्यामुळे सोळा दहा दोन हजार तेवीस हा दिनांक उमेदवाराचे वय गणन करण्यासाठी विचारात घेण्यात आला आहे. या तारखेला वयाची खुला प्रवर्ग चाळीस व मागास प्रवर्ग पंचेचाळीस वर्षापर्यंत अट ठेवण्यात आली आहे. सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय क्रमांक दोन हजार तेवीस दिनांक तीन तीन दोन हजार तेवीस अन्वये कोविड नाईन्टीनच्या पार्श्वभूमीवर नियमित वयाच्या तरतुदीमध्ये दोन वर्षांची सूट देण्यात आली आहे. त्यामुळेच आपणाला मागास प्र मागास प्रवर्गासाठी पंचेचाळीस वर्ष व खुला प्रवर्गासाठी चाळीस वर्ष ही अट ठेवण्यात आली आहे. कोविड नाईन्टीनच्या पार्श्वभूमीवरील वयाच्या अटीमध्ये सूट देण्यात येणारा हा जी आर याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, तिथून तुम्ही तो पाहू शकता. पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार बावीसमध्ये पदवीधर अंशकालीन उमेदवारांसाठी किंवा कर्मचाऱ्यांसाठी सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय दिनांक दोन एक दोन हजार एकोणवीसनुसार उच्च वयोमर्यादा ही पंचावन्न वर्षापर्यंत शिथिलक्षम असणार आहे. म्हणजेच पदवीधर अंशकालीन उमेदवार त्यांच्या वयाची पंचावन्न वर्षे पूर्ण होईपर्यंत भरतीसाठी पात्र असणार आहेत. वयाचा पुरावा सादर करत असताना उमेदवार त्याचे मॅट्रिकचे म्हणजेच दहावीचे प्रमाणपत्र म्हणजेच बोर्ड सर्टिफिकेट किंवा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे बारावीचे बोर्ड सर्टिफिकेट सादर करू शकतो किंवा शाळा महाविद्यालय सोडल्याचा दाखला देखील वयाचा पुरावा म्हणून आपण सादर करू शकतो, म्हणजेच आपली टी सी, किंवा आपण आपल्या वयाचा पुरावा म्हणून ग्रामपंचायत, नगरपालिका किंवा महानगरपालिका यांनी दिलेला जो जन्मदाखला आहे तो सुद्धा वयाचा पुरावा म्हणून आपण सादर करू शकतो. त्याचबरोबर सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले विहित नमुन्यातील वयाचे प्रमाणपत्रसुद्धा आपण सादर करू शकतो. त्यामुळे आपल्याकडे दहावी किंवा बारावीचे बोर्ड सर्टिफिकेट असणे खूप आवश्यक आहे. जर आपल्याकडे दहावी किंवा बारावीचे प्रमाणपत्र किंवा बोर्ड सर्टिफिकेट नसेल तर इथे दिलेल्या या लिंकवरून तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता. यासाठी तुम्हाला या लिंकवर जाऊन तिथे तुमचं अकाउंट तयार करावं लागेल आणि नंतर तुम्हाला तुमची माहिती भरून तेथून ते तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. ही लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. ही झाली वयाच्या पुराव्यासंदर्भातली कागदपत्र किंवा प्रमाणपत्र. यानंतर बघूया शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेचे पुरावे म्हणून आपण काय काय सादर करू शकतो किंवा कोणत्या गटासाठी कोणत्या अह कोणते पुरावे आपण सादर करायला पाहिजेत. आता शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता इयत्तेनुसार काय असावी, काय पुरावा द्यावा, तर यासाठी सात दोन दोन हजार एकोणवीसच्या तरतुदी व शासनशुद्धीपत्र पंचवीस दोन दोन हजार एकोणवीस व बारा सात दोन हजार एकोणवीसमधील सुधारणेसह नमूद केलेले आहेत. हे तिन्ही शासन निर्णय आणि या शासन निर्णयांची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, ज्यावरून तुम्ही ते पाहू शकता. सर्वप्रथम बघूया की इयत्ता पहिली ते पाचवी म्हणजेच प्राथमिक गटासाठी आपणाकडे शिक्षक भरतीसाठी पात्र होण्यासाठी कोणते प्रमाणपत्र किंवा डॉक्युमेंट्स असायला पाहिजे. तर इयत्ता पहिली ते पाचवीसाठी उमेदवार हा टी ई टी किंवा C T E T paper एक उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. म्हणजेच आपणाकडे टी ई टी किंवा C T E T paper एक उत्तीर्ण झाल्याचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर उमेदवाराकडे एक ते पाचसाठी मान्यताप्राप्त मंडळाची पन्नास टक्के गुणासह उच्च माध्यमिक परीक्षा किंवा समकक्ष परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र किंवा गुणपत्रक असायला हवे. त्याचबरोबर दोन वर्षांची प्राथमिक शिक्षणशास्त्र पदविका म्हणजेच डी एड परीक्षा उत्तीर्ण असायला हवे व त्याचे प्रमाणपत्र आणि गुणपत्रक आपल्याकडे असायला हवे. त्याचबरोबर बी एड पास असणारे उमेदवारसुद्धा एक ते पाचसाठी ग्राह्य धरले जातील, जे पन्नास टक्के गुणांसह राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषदेच्या मान्यताप्राप्त संस्थेतून उत्तीर्ण असतील. मात्र यासाठी एक अट ठेवण्यात आली आहे की जे उमेदवार बी एड पास असतील आणि ते एक ते पाचसाठी पात्र ठरतील तर त्यांना सहा महिन्याचा राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषदेचा प्राथमिक शिक्षणशास्त्रातील अभ्यासक्रम ब्रिज कोर्स पूर्ण केला असला पाहिजे आणि टी ई टी पेपर एक किंवा C T E T paper एक पास असायला हवेत. इयत्ता सहा ते आठ भाषा विषयासाठी निवड झालेल्या उमेदवारांकडे टी ई टी किंवा C T E T paper दोन गणित विज्ञान किंवा सामाजिकशास्त्र विषय घेऊन उत्तीर्णतेचे प्रमाणपत्र, त्याचबरोबर मान्यताप्राप्त विद्यापीठाची संबंधित विषयातील पदवी परीक्षा ही पन्नास टक्के गुणांसह पास केल्याचे प्रमाणपत्र आणि बी एड म्हणजेच आपली व्यावसायिक अर्हता सिद्ध करण्यासाठी बी एडचे प्रमाणपत्र आणि गुणपत्रक हे कागदपत्र आपल्याला व्हेरिफिकेशनसाठी लागणार आहेत. इयत्ता सहा ते आठ गणित विज्ञान किंवा गणित विज्ञान या विषयांसाठी जर कुणाची निवड झाली असेल तर त्यांना टी ई टी किंवा C T E T paper दोन उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र, टी ई टी किंवा सी टी ई टी ही विज्ञान गणित विषय घेऊन उत्तीर्ण असायला हवे. त्याचबरोबर मान्यताप्राप्त विद्यापीठाची गणित संख्याशास्त्र विषयातील पदवी परीक्षा किंवा सामान्य पदवी परीक्षेच्या अंतिम वर्षाला गणित विज्ञान विषय घेऊन पन्नास टक्के गुणांसह उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र म्हणजेच बी एस सी पदवी प्रमाणपत्र व गुणपत्रक असायला हवे. त्याचबरोबर व्यावसायिक अर्हता सिद्ध करण्यासाठी बी एडचे प्रमाणपत्र आणि गुणपत्रकसुद्धा असायला हवे. त्याचबरोबर इयत्ता सहा ते आठ या गटातील इतिहास, भूगोल किंवा सामाजिक शास्त्र या विषयासाठी ज्यांची निवड झाली असेल त्यांच्याकडे T E T, C T E T paper दोन सामाजिक शास्त्र विषय घेऊन पास झाल्याचे प्रमाणपत्र असायला हवे. त्याचबरोबर मान्यताप्राप्त विद्यापीठाची इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, समाजशास्त्र हे विषय घेऊन पदवीला पन्नास टक्के गुणांसह उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र आणि गुणपत्रक असायला हवे. त्याचबरोबर व्यावसायिक अर्हता सिद्ध करण्यासाठी बी एडचे प्रमाणपत्र व गुणपत्रक असायला हवे. इयत्ता नववी, दहावी व अकरावी बारावीसाठी ज्या उमेदवारांची निवड झाली आहे त्या उमेदवारांनी आपले अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसचे प्रमाणपत्र किंवा त्याची गुणपत्रिका सादर करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे नववी दहावीसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी पन्नास टक्के गुणांसह उत्तीर्ण असणे व बी एड ही व्यावसायिक अर्हतेचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर अकरावी बारावीसाठी ज्यांची निवड झाली आहे त्यांच्याकडे पदव्युत्तर पदवी म्हणजेच एम ए किंवा एम एस सी व बी एड असणे आवश्यक आहे व त्याचे प्रमाणपत्र असणेसुद्धा आवश्यक आहे. शिक्षकांच्या शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेसंबंधीचे जे तीन जी आर आहेत त्या तीनही जी आरची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, ज्यावर क्लिक करून तुम्ही हे तिन्ही जी आर बघू शकता. आता आपण बघितलेल्या या शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता या बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वी प्राप्त केलेल्या असणे आवश्यक आहे. जर आपण एखाद्या जातीच्या प्रवर्गाचे आरक्षण घेत आपली निवड झाली असेल तर संबंधित जातीच्या प्रवर्गाचे सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले जात प्रमाणपत्र व्हेरिफिकेशनसाठी आवश्यक असणार आहे, म्हणजेच आपले कास्ट सर्टिफिकेट. जर ओपनमधून निवड झाली असेल तर लागणार नाही, मात्र पुढच्या सोयीसाठी किंवा फायद्यासाठी आपण आपले जात प्रमाणपत्र काढून ठेवलेले असणे आवश्यक आहे. आता आपण आरक्षण घेऊन आपली निवड होत असेल आणि आपल्याकडे जर जात प्रमाणपत्र आहे तर आपल्याला कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा आवश्यक आहे. ज्यांची व्हॅलिडिटी असेल त्यांना काही प्रॉब्लेम नाही, मात्र ज्यांच्याकडे नाही त्यांनीसुद्धा काळजी करण्याचे कारण नाही, कारण नियुक्तीनंतर व्हॅलिडिटी सादर करण्यासाठी सहा महिन्यांचा अवधी मिळतो. या सहा महिन्याच्या अवधीमध्ये आपण आपल्या विभागाच्या कव्हरिंग लेटरसह आपला यथोचित प्रस्ताव आपल्या विभागाच्या जात पडताळणी समितीकडे पाठवून आपण आपली व्हॅलिडिटी मिळवू शकतो. मात्र एस टी कॅन्डिडेटच्या बाबतीत व्हॅलिडिटी ही जॉईन होतानाच द्यायची आहे. जर त्यांच्याकडे व्हॅलिडिटी नसेल तर त्यांना व्हॅलिडिटी मिळवण्यासाठी वेळ देऊन त्यांची व्हॅलिडिटी आल्यानंतरच त्यांना जॉईन करून घेतल्या जाते.
पवित्र पोर्टलवरील पंचवीस दोन दोन हजार चोवीसच्या पत्रातील सूचनानुसार उमेदवारांकडे अधिवास प्रमाणपत्र असणेसुद्धा आवश्यक आहे. स्थानिक स्वराज्य संस्थातील पदासाठी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याबाबत अधिवास प्रमाणपत्र अथवा महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा केलेल्या आठशे पासष्ट गावांमधील रहिवासी असल्याचा दाखला असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा केलेल्या आठशे पासष्ट गावातील उमेदवारांच्या अधिवास प्रमाणपत्राबाबत दिनांक एक नऊ दोन हजार तेवीसच्या पत्रातील सूचनेनुसार या आठ आठशे पासष्ट गावातील उमेदवारांकडे ते या गावांमध्ये वास्तव्यास असल्याबाबतचा सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेला विहित नमुन्यातील दाखला सादर करणे आवश्यक राहील. यानंतर समांतर आरक्षणमधील समांतर आरक्षणामधील आरक्षण घेणाऱ्या उमेदवारांकडे त्यांनी घेतलेले आरक्षण सिद्ध करण्यासाठी सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले प्रमाणपत्र आवश्यक राहील. समांतर आरक्षणामधील ज्या उमेदवारांनी दिव्यांग असल्याचे आरक्षण घेतले आहे त्यांच्याकडे चाळीस टक्के कायमस्वरूपी अपंगत्व असल्याचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर हे प्रमाणपत्र W W dot Swavalamban card dot G O V dot in या संगणकीय प्रणालीद्वारे वितरित करण्यात आलेले असले पाहिजे. त्याचबरोबर ते विहित नमुन्यातील असायला हवे, ज्यामध्ये चाळीस टक्के कायमस्वरूपी दिव्यांगत्व असल्याबाबतचे हे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीसच्या माननीय आयुक्त यांच्या पत्रातील सूचनेनुसार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस प्रविष्ट होताना दिव्यांग प्रवर्गातील उमेदवारांना वेळेची सवलत, मदतनीस प्रश्नांची संख्या कमी इत्यादी प्रकारच्या सवलतींचा लाभ देण्यात आलेला होता. त्यामुळे अशा उमेदवारांकडे स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेला दिव्यांग प्रकाराचे प्रमाणपत्र असल्याची खात्री करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ज्या दिव्यांग उमेदवारांची नियुक्तीसाठी शिफारस दिव्यांग प्रवर्गात न होता त्यांच्या पात्रतेनुसार अन्य प्रवर्गातून झाली असेल तरीही अशा दिव्यांग उमेदवारांच्या दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्राची पडताळणी करण्यात येणार आहे. त्यामुळे अशा उमेदवारांकडे संबंधित कागदपत्र किंवा प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे आणि जर ते नसेल तर ते उमेदवार नियुक्तीसाठी पात्र असणार नाहीत. त्यामुळे दिव्यांग असल्याबाबतचे प्रमाणपत्र हे खूप आवश्यक आहे. समांतर आरक्षणामधील माजी सैनिक या प्रवर्गाचे आरक्षण घेणाऱ्या उमेदवारांकडे एक नऊ दोन हजार तेवीसच्या पत्रानुसार माजी सैनिक असल्याबाबतचा पुरावा सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. समांतर आरक्षणामधील पदवीधर अंशकालीन या प्रवर्गाचे आरक्षण घेणाऱ्या उमेदवाराकडे पंचवीस दोन दोन हजार चोवीसच्या पत्रातील सूचनेनुसार सक्षम प्राधिकारी म्हणजेच तहसीलदार यांनी दिलेले पदवीधर अंशकालीन असल्याचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असणार आहे. समांतर आरक्षणामधील प्रावीण्यप्राप्त खेळाडू या प्रवर्गाचे आरक्षण घेणाऱ्या उमेदवाराकडे पंचवीस दोन दोन हजार चोवीसच्या पत्रानुसार समांतर आरक्षणातील लाभासाठी प्रावीण्यप्राप्त खेळाडू असल्याबाबतचे विभागीय क्रीडा उपसंचालक यांचा पडताळणी अहवाल अथवा पडताळणीसाठी प्रस्ताव दाखल केलेल्याची पोचपावती सादर करणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर एक नऊ दोन हजार तेवीसच्या पत्रानुसार खेळाडू हा महाराष्ट्र राज्याचा सर्वसाधारण रहिवासी असला पाहिजे, म्हणजेच त्याच्याकडे डोमेसाईल असणे आवश्यक आहे. प्रावीण्यप्राप्त खेळाडूंच्या बाबतीत एक नऊ दोन हजार तेवीसच्या पत्रानुसार मुलाखत अथवा प्रमाणपत्र पडताळणीच्या कोणत्याही टप्प्यावर क्रीडा प्रमाणपत्राचा पडताळणी अहवाल अथवा प्रमाणपत्र पडताळणीकरिता केलेल्या अर्जाची पोचपावती सादर न केल्यास संबंधित खेळाडूंच्या आरक्षणासाठी अपात्र ठरेल. त्यामुळं खेळाडूंसाठी हे प्रमाणपत्र किंवा तो पडताळणी अहवाल असणे खूप आवश्यक आहे. एकोणवीसशे एक्क्याण्णवचे जनगणना व एकोणीसशे चौऱ्याण्णवचे निवडणूक कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जर असा उमेदवार असेल तर त्यांनी ते एकोणीसशे एक्क्याण्णवचे जनगणना व एकोणीसशे चौऱ्याण्णवचे निवडणूक कर्मचारी असल्याबाबतचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असणार आहे. ज्या उमेदवारांना उन्नत गटात मोडत नसल्याबाबतचे प्रमाणपत्र सादर करायचे आहे त्यांसाठी राज्य शासनाकडून वेळोवेळी जारी करण्यात आलेल्या आदेशानुसार सक्षम प्राधिकाऱ्याने प्रदान केलेले विहित नमुन्यातील प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असणार आहे. त्यामुळे ह्या उमेदवारांनी उन्नत गटात मोडत नसल्याबाबतचे प्रमाणपत्र आपल्याजवळ ठेवणे आवश्यक आहे. विवाहित महिलांच्या बाबतीत जर नावात बदल झालेला असेल तर त्याबाबतचा सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला पुरावा किंवा नावात बदल झाल्यासंबंधी अधिसूचित केलेले राजपत्र म्हणजेच गॅझेट सादर करणे आवश्यक असणार आहे. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र हे प्रत्येक उमेदवाराला सादर करावयाचे आहे. या प्रमाणपत्राचा नमुना या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकमध्ये दिलेला आहे, तेथून तुम्ही तो डाउनलोड करू शकता किंवा साध्या कागदावर टंकलिखित करून म्हणजे टाईप करून आपण तो देऊ शकतो. लहान कुटुंबाच्या प्रमाणपत्रामध्ये आपल्याला अठ्ठावीस तीन दोन हजार सहा नंतर जन्मणाऱ्या अपत्यांची संख्या दोन किंवा त्यापेक्षा जास्त नसावी यासाठी हे प्रमाणपत्र आपल्याला द्यायचे आहे. यानंतर आपल्याकडे संगणक हाताळणी व वापराबाबतचे ज्ञान यासाठी आपल्याकडे एम एस सी I टीचे प्रमाणपत्र असायला हवे. जर ते नसेल तरी हरकत नाही, आपण जॉईन झाल्यानंतर ते दोन वर्षात सादर करायचे आहे. तर अशा प्रकारे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आपणाकडे स्वप्रमाणपत्र, दहावी बारावीचे प्रमाणपत्र व गुणपत्रक, त्याचबरोबर B A, B S C, M A, M S C यांचे प्रमाणपत्र व गुणपत्रिका, त्याचबरोबर टी ई टी पेपर एक व दोन उत्तीर्ण असण्याबाबतचे प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, नावात बदल्या बदल असले तर त्याबाबतचे प्रमाणपत्र व लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, टी सी म्हणजेच शाळा सोडल्याचा दाखला, डी एड बी एड यांचे प्रमाणपत्र व गुणपत्रक ज्याद्वारे आपली व्यावसायिक अर्हता सिद्ध होणार आहे, त्याचबरोबर टेट दोन हजार बावीसचे गुणपत्रक किंवा आपले नाव असणारे यादीतील ते पेज, त्याचबरोबर अधिवास प्रमाणपत्र, समांतर आरक्षण संबंधी प्रमाणपत्र व M S C I T प्रमाणपत्र एवढे डॉक्युमेंट्स आपल्याकडे असणे आवश्यक आहे. या सर्व प्रमाणपत्रांच्या तीन प्रतीमध्ये झेरॉक्स मारून त्यांचे तीन संच तयार करून ठेवा व ते सेल्फ अटेस्टेड करून ठेवा. त्यामधील एक संच हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी जिल्हा परिषदला व एक जॉईन होताना पंचायत समितीला व एक आपल्या शाळेवर जॉईन झाल्यानंतर शिक्षक संचिकेमध्ये लावून ठेवायला आपणाला कामी येणार आहे.
टेट दोन हजार बावीसमध्ये ज्या उमेदवारांची निवड झाली आहे अशा सर्व उमेदवारांचे मनापासून हार्दिक अभिनंदन. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आणखी अशाच व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.